लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि आपण पाहतो की सर्वत्रच प्रचार जोरदार सुरू आहे. मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे यांच्या प्रचारार्थ पनवेल उरण परिसरामध्ये जोरदार प्रचार सुरू आहे. नेमका हा प्रचार कसा सुरू आहे, कसा लोकांचा प्रतिसाद आहे, हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत शिवसेना रायगड जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख शिरीषदादा घरत. दादा नमस्कार. एकूणच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे यांचा प्रचार सुरू आहे. जिल्हाप्रमुख म्हणून ह्या एकूणच प्रचाराची रणधुमाळी कशी सुरू आहे?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे आम उमेदवार आमचे संजोगजी वाघेरे साहेब पाटील यांचं जिथून साहेबांनी त्याचं जे तिकीट डिक्लेअर केलं तिथून त्यांचा जो झंझावात सुरू झालेला आहे की मावळ मतदारसंघामध्ये आतापर्यंत जसं ज्या पद्धतीनं प्रचार व्हायला पाहिजे होता त्याच्या डबल टिबल ह्या ताकदीनिशी लोकांनी जोराने कामाला लागलेले आहेत. आणि वाघेरे साहेब स्वतः मावळ मतदारसंघ असो, उरण, पनवेल, कर्जत, पिंपरी चिंचवड आणि मावळ तिकडचा वरचा टप्पा करत करत आज ते आमच्याकडे पनवेलमध्ये आहे येऊन ठेपलेले आहेत आणि लोकांपर्यंत त्यांचा जनसंवाद चांगला चालू आहे. लोकांच्या समस्या काय आहेत, कारण आतापर्यंत लोकांना काय प्रॉब्लेम आहेत हे त्यांनी जनतेशी संवाद करून त्यांनी चांगल्या प्रकारे लोकांना मलम मिलन होऊन लोकांच्या समस्या घेतलेल्या आहेत. असा त्यांचा हा संवाद यात्रा म्हणजे लोकांना आज काय पाहिजे, तुम्ही खासदार झाल्यानंतर तुम्ही काय करणार, अशा प्रकारचे त्यांचे जे प्रश्न आहेत लोकांचे ते सोडवण्यासाठी ते कटिबद्ध लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत आणि चांगल्या प्रकारे त्यांचा प्रचार चालू आहे आणि आमचं शिवसैनिक सुद्धा चांगल्या जोमाने काम करत आहे.
नक्कीच प्रचारामध्ये सामान्य नागरिकांचा, कार्यकर्त्यांचा मोठा प्रतिसाद शिवसेनेला मिळत आहे असा विश्वास शिरीषदादांनी व्यक्त केलेला आहे. परंतु एकूणच ह्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पाहता मावळमध्ये आपण पाहिलं की श्रीरंग बारणे दोन वेळा खासदार होते, पुन्हा त्यांना हॅट्रिक मारायची आहे असा विजयरथच ते फिरवत आहेत. परंतु ह्यावेळेस परिवर्तन होईल का? मावळचा गड जिंकता येईल का? परिवर्तनाची विजयाची मशाल पेटेल का? काय वाटतं तुम्हाला?
आता जसं ज्या टायमाला शिवसेना होती त्या टायमाला श्रीरंग बारणे हे उद्धव साहेबांबरोबर होते आणि आज ते उद्धव साहेबांना सोडून गेले. याचा अर्थ जी शिवसैनिक किंवा जनता त्यांच्याबरोबर गेलेली नाही आणि त्यांनाही कितीतरी सांगितलं मी हॅट्रिक करेन, हॅट्रिक पूर्ण होणार नाही, कारण जनता ही शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या बरोबर आहे. त्याचप्रमाणे आज महाविकास आघाडी आहे. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी, शेतकरी कामगार पक्ष, आप, समाजवादी हे सर्व एकत्र आहेत. आजची ती आजचे जे दिवस आहेत किंवा जो आजचा माहोल आहे हा सर्व एकत्र जुटीने काम करतायत. त्या टायमाला बीजेपी आणि शिवसेना असून बारणेंना निवडून आणले, ते दोन वेळा निवडून आणले, पण ह्या टायमाला तशी परिस्थिती नाही. आज शिवसेना बाजूला आहे.
नक्कीच, परंतु ह्यावेळेस मावळमध्ये एक विजयाची मशाल पेटेल का काय?
माव मावळमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची मशाल ही पेटणार आणि जास्त जास्त मतांनी निवडून येईल हे आम आम्हाला आत्मविश्वास आहे, आमच्या शिवसैनिकांना आत्मविश्वास आहे. आणि मावळ मतदारसंघातले जेवढे शिवसैनिक आहेत हेच आज तुटून पडलेले आहेत की जो काही आमदार निवड चाळीस आमदार गेले, खासदार गेले, लोकांना वाटलं होतं की उद्धव साहेबांना कमी प्रमाणात प्रमाणात उद्धव साहेब संपले म्हणून समजत होते. हा तसा काही नाहीये. उद्धव साहेबांना अशी ताकद वाढलेली आहे, स्वतःहून लोक आज उद्धव साहेबांच्या पाठीमागं सक्षम उभे आहेत आणि त्यांना उद्धव साहेबांना ही मशाल चित्र ज्या टायमाला बाळासाहेबांनी सुरुवातीला शिवसेना स्थापन केली त्या टायमाला मशालने सुरुवात केली, तीच मशाल आज आहे ना, ती मशाल ही निवडून येणार, शंभर टक्क्याने येणार.
धन्यवाद. हे होते शिवसेनेचे रायगड जिल्हा प्रमुख शिरीषदादा घरत. काही झालं तरी लोक आमच्या सोबत आहेत, परिवर्तन होणार आहे आणि मावळमध्ये विजयाची मशाल पेटणार आहे असा विश्वास शिरीषदादांनी व्यक्त केलेला आहे. पुन्हा एकदा रणधुमाळी सुरूच आहे, काय होईल, घोडा मैदान जवळच आहे आणि आपल्याला लवकरच कळणार आहे की नेमकं काय होईल. धन्यवाद.